तर मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होता, पोलीस भरती 2025, तर त्याची ऑफिशियल नोटिफिकेशन जी आहे ती रिलीज करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, 29 तारखेला म्हणजे कालच ही नोटिफिकेशन जी आहे ती रिलीज करण्यात आलेली आहे. तर तब्बल या ठिकाणी बघू शकता तुम्ही 15,300+ जागेसाठी ही मेगा भरती जी आहे ती आलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही बघू शकता पोलीस शिपायाचे जवळपास 12,624 इतक्या जागा या ठिकाणी आहे. पोलीस शिपाई वाहन चालकाच्या 512 जागा आहेत. पोलीस शिपाई SRPFच्या 1566 जागा आहे. पोलीस बँड्समॅन 113 जागा, कारागृह शिपाई 554 जागा. अशा प्रकारे टोटल या ठिकाणी जे आहे ते 15,300 इतक्या मेगा भरती, इतक्या मोठ्या जागा ज्या आहेत ते या ठिकाणी निघालेल्या आहेत. तर आता या ठिकाणी बघूया की आपण जिल्ह्यानुसार बघूया की कोणत्या ठिकाणी किती जागा ज्या आहेत ते आलेल्या आहेत. तर या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये टोटल या ठिकाणी बघू शकता तुम्ही 45 ठिकाणी जे आहे ते पोलीस भरतीची जाहिराती जी आहे ते आलेल्या आहे. तर या ठिकाणी सर्वात जास्त जागा आपण बघूया कुठे आहे. तर बघा, सर्वात जास्त जागा जी आहे ती गडचिरोलीमध्ये आलेली आहे. तर गडचिरोलीमध्ये 744 इतक्या जागेसाठी भरती आलेली आहे. आणि गडचिरोलीनंतर सर्वात जास्त जागा या ठिकाणी कुठे आहे तर ते बघू शकता तुम्ही, 744 जागा होत्या गडचिरोलीमध्ये. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता 743 जागा आहे लोहमार्ग मुंबईमध्ये. तर बघा, सगळ्यात जास्त जागा नाही आहे गडचिरोलीमध्ये, त्याच्यापेक्षा पण जास्त जागा इथे दिसत आहे तुम्हाला. पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, नागपूर शहर, पुणे शहर आणि मुंबईमध्ये सगळ्यात जास्त जागा या ठिकाणी आहे. 2643 जागा मुंबई शहरामध्ये आलेली आहे. किती? 2643 जागेसाठी मेगा भरती. बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पोलीस भरती जी आहे ती निघालेली आहे. तर अजून आपण बघूया. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं जे जवळचं शहर असेल त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. बघा, प्रत्येक जिल्ह्यात जे आहे ते जागा निघालेल्या आहे, जागा पण भरपूर निघालेल्या आहे. तर या ठिकाणी पोस्ट वाईज जागा दिलेली आहे. तर SRPFच्या जागा किती आहे, SRPF प्रत्येक पोस्ट वाईज जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. टोटल 15,300 वॅकन्सी ज्या आहे त्या आलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर शैक्षणिक पात्रता 12वी पासवर ही भरती आहे, 12वी पासवर.
चालक, पोलीस शिपाई, कारागृह शिपाई आणि पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक या सर्वांसाठी फक्त 12वी उत्तीर्णची जी कंडिशन आहे ती तुमच्यासाठी आहे. आणि पोलीस बँड्समॅनसाठी फक्त 10वी उत्तीर्णवर ही भरती असणार आहे. तर शारीरिक पात्रतासुद्धा या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. बघा, पुरुषांसाठी 165 सेंटीमीटरपेक्षा उंची कमी असावी, तर 165 किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर जी उंची असेल तर ठिकाणी शारीरिक पात्रतेसाठी पात्र आहात. आणि महिलांसाठी या ठिकाणी 155 सेमी याच्या 79 सेमीपेक्षा कमी नसावी. तर या ठिकाणी आपण डिटेलमध्ये नोटिफिकेशन बघूया आणि या ठिकाणी काय काय राहणार आहे सर्व आपण शॉर्टमध्ये बघून घेऊया. तर बघा, धावण्याची स्पर्धा, तर बघा, धावण्याची स्पर्धा या ठिकाणी होणार आहे 1600 मीटर, 1600 मीटर पुरुषांसाठी, 800 मीटर महिलांसाठी, 20 मीटर या ठिकाणी 20 गुण राहणार आहे. तर चला आपण या ठिकाणी फीस बघूया. 450 फी मागासवर्गीयांसाठी, 350 इतकी राहणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी 30 नोव्हेंबर 2025 ठेवण्यात आलेली आहे. तर आता आपण जाहिराती बघूया. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या जिल्ह्याची जाहिरात बघायची आहे ती जाहिरात बघू शकता. समजा आपल्याला मुंबई जिल्ह्याची जाहिरात बघायची आहे आणि इथे आपण पोस्ट वाईज सिलेक्ट करू शकतो. इथे आपण पोलीस कॉन्स्टेबल क्लिक करूया आणि इथे आपण मुंबई CPची जाहिरात बघूया. तर बघा, या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर ही जाहिरात तुम्ही बघा, इथे आपण सिलेक्ट केली पोस्ट पोलीस कॉन्स्टेबल आणि घटक सिलेक्ट केला CARP Mumbai. बघा, प्रत्येक जिल्ह्याच्या इथून तुम्ही नोटिफिकेशन जे आहे ते डाउनलोड करून वाचू शकता. यवतमाळ, अमरावती, अकोला, वर्धा, प्रत्येक जिल्ह्याच्या नोटिफिकेशन जे आहे ते इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता. आपण इथे सिलेक्ट करूया, मुंबई सिलेक्ट करूया. तर बघा, इथे मुंबईची नोटिफिकेशन आलेली आहे. ही मुंबईची नोटिफिकेशन इथून आपण डाउनलोड करून घेऊया. तर बघा, मुंबईची नोटिफिकेशन जे आहे ते डाउनलोड होणे चालू झालेले आहे. अशाच प्रकारे संपूर्ण जिल्हा नोटिफिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपण डिटेलमध्ये बघूया की मुंबईच्या नोटिफिकेशनमध्ये काय काय दिलेले आहे. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2024-25, मुंबई आयुक्त, ठिकाण मुंबई. यामध्ये जागेंचे वाटप दिलेले आहे. अनुसूचित जातीसाठी 320 जागा, अनुसूचित जमातीसाठी 172, विजासाठी 74, अशा प्रकारे या ठिकाणी जागा दिलेल्या आहे. अराखीवसाठी 689 या ठिकाणी जागा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व जिल्ह्याचे या ठिकाणी PDF जे आहे ते डाउनलोड करू शकता. बघा, मुंबईमध्ये किती भरती आलेली आहे. अराखीवसाठीच या ठिकाणी बघा, 689 इतके पदे जे आहे ती अराखीवसाठी ठेवण्यात आलेले आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी इथे चांगल्या प्रकारचे जागा जे आहे ते निघालेले आहे, म्हणजेच कॉम्पिटिशन जे आहे ते कमीच राहणार आहे आणि या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस जे आहे ते खूप जास्त प्रमाणात तुमचे वाढलेले आहे, कारण की जिल्ह्यावाईज या ठिकाणी जागा. आता आपण दुसऱ्या एखाद्या जिल्ह्याच्या जागा बघूया. आता समजलेला बघायचे आहे तर पुणेमध्ये बघूया. आता आपण पुणेवर क्लिक करूया. पुण्याची नोटिफिकेशन या ठिकाणी आता डाउनलोड करूया आपण. बघा, पुण्याची नोटिफिकेशन. तर पुणेमध्ये किती वॅकन्सीज आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेऊया पोलीस भरतीसाठी. तर वेगवेगळ्यासाठी पोस्ट वाईज तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. Police constable, police constable driver, police constable SRPF, police bandsman, prison constable सर्वांसाठी या ठिकाणी सेपरेट नोटिफिकेशन डाउनलोड करण्याचे ऑप्शन जे आहे ते दिलेले आहे. तर बघा, आता पुण्यामध्ये आपण बघूया किती जागा आहे कॉन्स्टेबलच्या, पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा. ज्या पदासाठी तुम्हाला भरायचे आहे त्या पदासाठी तुम्ही ते पद इथे सिलेक्ट करा आणि ते पद सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कोणती हवी आहे ती सिटी या ठिकाणी सिलेक्ट करा. वर क्लिक करून ती नोटिफिकेशन डाउनलोड करून घ्या. तर आपण पुणे सिटीची नोटिफिकेशन सध्या डाउनलोड करतो. आता बघूया पुणे सिटीमध्ये अराखीवच्या किती जागा होत्या. तर नोटिफिकेशन जे आहे ते डाउनलोड या ठिकाणी चालू आहे. 13 MBची टोटल नोटिफिकेशन आहे पुणे जिल्ह्याची. पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खूप साऱ्या वॅकन्सी जे आहे ते निघालेले आहे. तर बघा, या ठिकाणी पुण्याची नोटिफिकेशन आपण बघूया, लवकरात लवकर डाउनलोड होणार आहे ही. तर खूप आनंदाची आणि सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे पोलीस भरती. ज्यांची पण शारीरिक चाचणी चांगल्या प्रकारे झालेली आहे, शारीरिक चाचणीची तयारी, त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधीच आहे. सिलेक्शनचे चान्सेस या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात त्यांचे पोचलेले आहे. तर बघा, पुण्याची नोटिफिकेशन आपण ओपन केलेली आहे. तर आता बघूया शहर. बघा, अराखीवच्या जागा किती आहे पुण्यामध्ये. तर पुण्या अराखीवच्या जागा बघा, 589 इतक्या अराखीव जागा आहे आणि त्यामध्ये सामान्य बघा, सामान्य जागा 178 आहे आणि त्यानंतर महिलांसाठी 177 जागा आणि खाली जे आहे ते आरक्षणानुसार तुम्ही बघू शकता प्रकल्पग्रस्त खेळाडू वगैरेसाठी किती जागा आहे. तर अशा प्रकारे जागांचे डिस्ट्रीब्युशन आहे. अनुसूचित जातीसाठी 176 जागा, STसाठी 48, VJAसाठी 25, NTBसाठी 24, NTCसाठी 37, NTDसाठी 22, विमाप्रसाठी 16, OBCसाठी 450, SEBCसाठी 173, EWसाठी 173. खूपच भरपूर प्रमाणात जागा जी आहे ते पुण्यामध्ये निघालेली आहे. तर या ठिकाणी नक्कीच जी आहे ती कॉम्पिटिशनची लेवल जी आहे ती खूपच कमी असणार आहे, कारण की जिल्ह्यावाईज या ठिकाणी फॉर्म येणार आहे, प्रत्येक जिल्ह्यावाईज. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या जिल्ह्याची नोटिफिकेशन बघायची आहे ती या ठिकाणी बघून घ्या.